मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नमस्कार मित्रांनो, Baramati Reporter या चॅनलमध्ये प्रथमतः फुरसुंगीकरांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बैलगाडी क्षेत्रात ज्या लोकांचं तीन पिढ्या ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये गेलेत, असे मोठं बैलगाडी क्षेत्रातलं नाव जे आज आपल्या सोबत आहेत अमितजी ढोरे, नमस्ते, आणि त्यांचं सर्व सहकारी मित्र.
बर.
मित्रांनो, आज आपण त्यांच्या गोट्यावरती आलेलो आहोत. विशेष म्हणजे की त्यांचा जुन्या काळात इतिहास म्हणजे हौशाचा खूप मोठा आहे आणि ती गाडी सतत सात वर्ष पळत होती. हा आपल्याला हौशाचा काय, दुश्मनचा काय, बुलेटचा काय, असं त्यांचं नामांकित चार पाच बैल आहेत. पण काय कालांतर त्यांचं जे मागील काळात मोठं नाव होतं बैलगाडी क्षेत्रातलं, आज आपण पुन्हा त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणजे मागला काल जे तुमचा जे हौशाचा आहे ते थोडासा काय असेल ते सांगा, म्हणजे आपल्या जे तुमचं दुश्मनचं प्रेक्षक असेल किंवा एक्काचा असेल, बुलेटचा असेल चाहते, त्यांना कळू द्या तरी तुमचा नक्की बैलगाडी क्षेत्र किती वर्ष कालावधीचा आहे मागील.
हो हो. बैलगाडी क्षेत्रावर म्हण बोलायचं म्हणलं तर आमच्या आजोबाचा बैल होता हौशा.
हम्म
तो आणि संदीप काकाचा बैल पहिले लागोपाठ सात वर्ष बैल गाडी पळत होती, कंटिन्यू गाडी गुलालात असायची, कधी मार खायची कधी गुलालात असायची.
हम्म हम्म
पण त्या बैलानंतर बरेच बैल झाली, म्हणजे बरेच बैल घेतली, परत विकली, काय ही झाली.
हम्म
पण त्याच्यानंतर तेच दिवस दाखवले दुश्मनने. आदतपणात महाराष्ट्राला धुमाकूळ घालणारा परत असा तर दुश्मन होता. थोडंसं दुखापतीमुळं थोडा बैल कमी आला आणि दुखापत आत्ता कुठे झाली तर आता एक्का घातला, एक्क्याने परत तेच नाव आमचं चालू ठेवलं, परत चालू केलेलं आहे.
हम्म हम्म मोठं नाव लंकेत परत करायचं.
आणि आता इथून पुढं परत दुश्मन आहे त्या गतीने पळत.
जर आम्हाला दुश्मनचा मागला इतिहास बकासूर बरं काहीतरी त्यांची गाडी घासाघाशी का काहीतरी झालं, त्याचा काय रेफरन्स आहे का तुमच्या ह्याच्यात?
हो,
म्हणजे कुठल्या मैदानातला एखादा?
हे हे कोरेगावच्या मैदानात बकासूर सोबत गाडीत बुलेटचा महासंग्राम होता बघा तिथं.
हा.
तर त्या मैदानात काय झालं, आनंदप्पा रेटराचा जो बैल ते असं गाडी अंगावर आली आणि त्यात दुश्मनचा पाय छकडीत गेला.
हम्म.
त्याची तवा जी दुखापत झाली ते आजपर्यंत आम्ही दुखापतच काढतोय ना.
हम्म.
आता कुठं बैल कव्हर झालाय, पण पायऱ्या वाचून बैल माग आहे तर होऊन जाईल आता एवढ्या दहा पंधरा दिवसात तुम्हाला बैल गुलालात दिसेल.
आता आपण काय अंधश्रद्धा आहे त्याच्यावरती येऊया. बैलगाडी क्षेत्रात भरपूर जण म्हणते की त्याच्यावर चालतंय, हे काय खरं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, अजिबात नाही तसलं. आपण काय ते तुम्ही बघितलं असं असं काय नाही, ज्याच्यात दमक आहे तो पोहतोच आणि तो राहतो.
हम्म. हम्म. आता तो एक विषय झाला. आता काही लोकांचं असं झालंय की म्हणजे आपल्या इंजेक्शन असन, गोळ्या असन, त्याचा काय इफेक्ट आहे का बैलगाडी क्षेत्रात?
बैलगाडी क्षेत्रात त्याचा काय एवढं सांगता येणार नाही, आपण तर कधी काही केलेलं नाही ते, पण त्याचा काय एवढं नॉलेजच नाही आपल्याला त्या विषयावर नाही.
हम्म. बरं, आता आपले जे बैल आहे, दुश्मन असन, एक्का असन, बुलेटचा काय मागला इतिहास?
बुलेट तसं महाराष्ट्र केसरी कोरेगावला महाराष्ट्र केसरी मैदान झालं, तिथं फायनलला पात्रता होता.
हा,
असं त्याने पाच सहा मैदानं बरेच केलेले, नंतर दात लावल्यानंतर थोडासा बैल रिवर्स आला.
रिवर्स हम्म.
नंतर आता पोहतोय, पण सगळ्यांचा गुरु म्हणून पोहतोय. आता या सगळ्यांना शिकवायचं काम तो करतोय, सगळ्यांचा गुरु आहे तो.
म्हणजे सगळ्यांचा गुरु म्हणजे बुलेट कोण कुठल्या कुठल्या म्हणजे पायऱ्यात पळाला होता त्यावेळेस?
बुलेट आता स्वर्गवासी जपान झाला, त्याच्याबरोबर बुलेटच्या तीन चार फायनल आहेत.
जपान बरोबर. हा, जपान बरोबर.
हो, जपान बरं आहेत.
हम्म.
परत रॉकी पळायचा बघा मायब्याच्या ह्याच्यावर, रॉकी म्हणून बैल पळवा, त्या रॉकी बरोबर बुलेटच्या फायनल आहेत.
हा, माहिती. हम्म.
म्हणजे बऱ्याचशा बैलांबरोबर एकदा दुश्मन बुलेटची फायनल आहे, घरच्या गाडीची फायनल आहे.
घरच्या गाडीचे फायनल.
हो, बऱ्याचशाच मैदानात फायनलच पात्र झाला, पण बैल जास्त झाले म्हणून त्याच्याकडनं दुर्लक्ष झालं आमचं.
हम्म. हा,
ते आमची चुकी म्हणा, बैल पळतोयच, पण थोडंसं दुर्लक्ष झालं म्हणून आज
आता आपण परत दुश्मनकडे येऊ. दुश्मन आजपर्यंत कुठल्या कुठल्या बैलांसोबत पळालेला आहे जास्त?
दुश्मन तसं महाराष्ट्रात सगळ्या सगळे टॉपचे जेवढे बैल आहेत तेवढ्या सगळ्यांसोबत पळालेला आहे.
हो.
म्हणजे बकासूर असू द्या, मानगरचं वादळ असेल, परत म्हणजे बरेच पूर्ण जेवढे टॉपला पळतात तेवढ्या सगळ्या बैलांसोबत पळालेला आहे.
हम्म. हा, सगळ्यात आता ह्या टॉप मध्ये जेवढ्या बैलांबरोबर पळालाय त्यात सगळ्यात उत्कृष्ट गाडी कोणावर जास्त पळाली त्याची? म्हणजे तुम्हाला असं लाजवेल अशी गाडी कोणावर पळाली?
त्याची गाडी तशी आमची घरचीच गाडी म्हणाय पाहिजे, ती मुंबईचा एक बालमा म्हणून बैल आहे, त्याची आणि दुश्मनची गाडी कंटिन्यू फायनलला पळाली, एक नंबरमध्येच जाईन तिथे एक नंबरच करायची गाडी.
हा. होय.
मग दोन्ही बैल तशी अंधारातलीच होती, पण त्यांनी त्यांच्या पळाच्या जोरावरती सगळ्या टॉपच्या गाड्या मारल्या आहेत त्यांनी.
हा.
सहा सात एक नंबर आहेत त्यांचे.
होय.
हो.
मग तुम्ही ज्यावेळेस दुश्मन आणि बलमा घातला, मग ते पायऱ्याचं नियोजन कसं काय तुमच्या अचानक म्हणजे लक्षात आलं की हीच गाडी आपल्याला सगळ्याला मारू शकते?
नाही तसं काय झालं होतं आमचं, बालमा आमच्याकडे पहिल्यापासून होताच, मुंबईचा बैल होता, इकडे सांभाळायचा डोरलेवाडी.
हम्म. हम्म.
तर आम्हाला खरेदी करायची होती, तर खरेदी कुणाच्या गळ्यात करून पळून बघायची, तर दुश्मन बलमाच्या गळ्यात पळाला आणि तिथं त्याच मैदानात त्याला खरेदी केला मी ब- दुश्मनला.
हम्म. हम्म. म्हणजे बलमाला दुश्मन.
मग तीच गाडी आम्ही कंटिन्यू हाणत राहिलो होतो.
होय. आता म्हणजे तो जा सहा सात गुलालाचा हे झाला, म्हणजे एक नंबरचा मार्क, म्हणजे महाराष्ट्राला वेड लावलं परत दुश्मन नावाने.
एक नंबरचा मानकरी. तसे गुलाल भरपूर झाले दुश्मन नावाने. <laughs>
म्हणजे त्या मालकाकडे ज्या मालका कोणाकडून घेतला त्याचं नाव, दुश्मनच्या मालकाचं नाव?
त्याचं काय निखिल बगाड म्हणून आहे
निखिल बगाड
हा,
वडगाव
वडगाव.
वडगाव.
वडगाव मधलीच का दुश्मन?
वडगाव.
कारण की नाव हा
त्यांनीच नाव ठेवलं होतं दुश्मन आणि थोडस मला पण असं वेगळं नाव वाटलं, त्याच्यावर मी काही नाव बदललं नाही, हाय असं नाव त्याचं कंटिन्यू केलं.
हा म्हणजे कारण की बैलगाडी क्षेत्रात वेगवेगळे नाव असतात तर ते चर्चेत येतात, म्हणून तुम्हाला विचारलं दुश्मन.
हा हो, त्या पहिल्या मालकाने नाव ठेवलं होतं त्याचं, तेच आपण कंटिन्यू केलं बरोबर.
हम्म. आता आपण थोडस हौशा झालं, दुश्मन झालं, एका विषयी एकाच आता म्हणजे कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळतोय म्हणजे?
एक तसं आता सगळ्याच टॉपच्या पायऱ्यात पळालेला आहे.
हम्म
आणि आता उद्या आमचे पुसेगावला गाडी राहिली होती एक्क्याच्या आत्ता ह्यातलं, ते यांचा बैल चिक्या म्हणून संभाजीनगरचे आहेत ते, तर त्यांच्याच बैलाबरोबर उद्या बैल पळणार आहे.
हम्म नमस्ते. तर
आता त्याच्याबरोबर परत का नाही हौशाची थोडाशी विचार ती हौशाची राहिल्या माझ्याकडून हौशाचा इतिहास बी घ्या, ती घेतल्या.
तर तुमचं जे आता गाडी पाठीमागच्या मैदानात पडली ते तुमचा पायरा कस काय जुळून आलता?
आमचा पायरा तर चिक्या म्हणून आहे बारामतीचा, त्यांनीच केला.
हम्म.
मोठ्याने बोल.
थोडस मोठ्याने बोला आणि तुमचा पायरा कोण्या जुळवून आणला?
तर बारामतीत चिक्या आहे तो, त्यांनीच जुळवलं.
हा,
म्हणजे आम्ही एक्क्याची आणि चिक्याची गाडी आणायची म्हणून.
आधी तुमचा प्रथमतः परिचय करू द्या, तुम्ही कुठला बैल आहे, तुमच्या बैलाचं नाव काय, तुमचं नाव काय ते सांगा आधी.
माझं नाव सूरज पवार आहे, अं, बैलाचं नाव चिक्या म्हणून आहे.
हा, चिक्या,
छत्रपती संभाजीनगर बोरवाडी गाव आहे आमचं.
बरोबर. तर तुमचा पहिल्यांदा प्रथम म्हणजे पायरा कसं काय जुळून आला, म्हणजे पळताना सुरुवातीच्या काळात?
सुरुवातीच्या काळात आम्ही तरी पण एक शे आमच्या इकडं मैदान होतं, तिथं फायनलला राहिली होती गाडी.
हम्म हम्म
तिथनं आम्ही वडकीच्या मैदानात, वडकीत आमचीच गावातली गाडी होती, तिथं वडकीत गटपास झाले, सेमील कटली होती.
हम्म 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 हम्म
त्या तिथं चिक्याने बघितलं बैल पळतो म्हणून, तर मग आम नंबर दिला त्यांनी, त्यांनी फोन केला आणि आपल्या एक्क्याची आणि चिक्याची गाडी कुशेगावात हाणतो, चालेल मग हाणली.
हम्म हम्म उशीर.
विठ्ठल नानाने नाग्या घेतला का तो बैल आणि तो बैल पळायचा, चिक्या आणि नाग्या पळायची.
हम्म
तिथे गांधोलीच्या मैदानात सुट्टा सेमी काढला जवळजवळ पाच ते सहा छकड्या सेमी काढला होता.
हम्म हम्म.
वडकीच्या अड्ड्यात गट पण त्यांनी मानघरचं वादळ आणि ती काहीतरी गटालाच मारली होती चिक्या कारुंड्याचा.
हा.
तिथं गटाला बैल चांगला पळला होता आणि त्या हिशोबाने अं, पोरांचा विचार झाला का पुसेगावला बैल घालायचा, म्हणून मग तो बैल पुसेगावला एका जगात घातला आणि तिथं गाडी फायनलला राहिली होती.
हम्म. म्हणजे ते पाठीमागलं तुम्ही त्या म्हणजे गाडी कशी पळते ह्याच्यावर पायरा केला म्हणायचं.
हो, बैल कसा पळतो तो नाग्याला हातात पळायचा कंटिन्यू, खालपासून वरपर्यंत नाग्याला चिक्या हातातच पळायचा.
हम्म.
म्हणलं मग ते एक्का पण आपला चांगला पळतोय, म्हणून म्हणलं ही गाडी कुठं तरी राहू शकते.
तर मित्रांनो, आता एक्क्याचा बी इतिहास, उद्याची पळणाऱ्या गाडीचं बी सगळं नियोजन शेटने आपल्या मुलाखतीद्वारे सांगितले. मित्रांनो, परत आपण त्यांचं जी तिसऱ्या पिढीतला नाद जे होता हौशा, हौशाचा इतिहास आम्हाला थोडाफार कुठल्या गळ्यात पळाला होता त्या काळातल्या बैल बी प्रेक्षकांना माहिती असू द्या, तुमच्या तोडणे काय, कुठल्या हौशाचं काय तुम्हाला आठवतं असेल ते सांगा पहिले.
मला आठवतं जसं तर दत्ता गायकवाडांकडे एक डोरलेवाडचा गल्लास म्हणून काहीतरी बैल होता एक, त्यांनी काही कारवा केला होता.
हम्म.
त्या बैलाबरोबर त्याच्या फायनल होत्या. संदीप काकाच्या बैलाबरोबर फायनल होत्या. अशा
संदीप काकाचा कुठला बैल होता?
मेस्तर का काहीतरी नाव होतं ते, कबीरा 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 म्हणून बैल होता.
कबीर.
त्याच्या त्या बैलाबरोबर कंटिन्यू पळायचा.
हम्म.
अशा बऱ्याच टॉपच्या बैलांमध्ये म्हणजे घरी त्यावेळेस परिस्थिती नव्हती, रूम बारीक होती, त्या बक्षीस ठेवायला जागा नव्हती, एवढे त्याचे बक्षीस होते त्या बैलाचे. आणि त्या बैलानंतर म्हणजे थोडंसं बंदी आली, हे झालं आणि त्याच्यानंतर बंदीचा काळ झाला, मग दुश्मन मध्ये झालं.
हा, म्हणजे बंदीचा काळ झाला. म्हणजे बंदीच्या काळातच तुम्ही दुश्मन खरेदी केला.
हो हो
म्हणजे मला वाटतं तुम्ही मुरुमच्या मैदानात दुश्मनने फायनलला राहिला तिथंच खरेदी झाली का?
हो हो तिथंच खरेदी झाली. मग त्याच्यानंतर पेडगावला फायनलला राहिलो.
कारण की हा.
इकडं खाली सातेवाडीला एक नंबर केला, पेडगावला एक नंबर केला, परत माळशिरसला एक नंबर केला, बऱ्याच ठिकाणी एक नंबर केला त्यांनी.
हम्म.
म्हणजे हौशाची आठवण दुश्मनने परत कंटिन्यू चालू करून ठेवली.
जा ठेवली.
मग आता इथून पुढे ती बैल बाकीची पळतात.
म्हणजे आपल्या दावण्याला शंभर टक्के नंदीचा आशीर्वाद आहे.
आहे आशीर्वाद आहे ना, आपण महादेवाचाच बघतोय, त्याच्यामुळे नंदीचा आशीर्वाद हा शंभर टक्के आहे ना.
हा.
आपण नंदी हा त्या हिशोबानेच त्याला सांभाळणार नाही, ते त्या हिशोबाने जास्त म्हणजे बैल पाळला म्हणून त्याचं तसं नाही, सगळ्यात कमी पाळणारा बैल असेल तरी त्याची तेवढीच ख्याती असते आपल्याकडे.
हा. हम्म. म्हणजे आज तुमच्याकडे बरेचसे बैल आहेत, तरी एकंदरीत किती बैल झाले?
तरी आता सात बैल आहेत आपल्याकडे.
मित्रांनो, यांच्याकडे आता सात बैल आहेत. सात बैलांचा बी आपण परिचय करून घ्या. प्रत्येक बैलाचं नाव सांगा.
सगळ्यात पहिला दुश्मन आहे, दुसरा खरेदी केला मी बुलेट, त्याच्यानंतर आता चॉकलेट आहे, मने आहे, सोने आहे, आणि आता एक्का घेतलाय, आणि एक बारका बुलेट म्हणून एक आहे.
हम्म. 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 तुमची मोठी खरेदी एक्क्याची कशी झाली <laughs> त्याचा बी परिचय आम्हाला द्या थोडासा.
म्हणजे एका तसा पहिला बाडळे, हरपळे आणि कुटे ह्या नावाने पळत होता.
हम्म.
त्यानंतर त्यांचं काय थोडंसं मध्ये विकायचं चालल्यानंतर मग मी म्हणलं मीच लावतो काय असं ते, तर मग तिथं खरेदी झाली बाबा बाहेर द्यायचं तर मग बाबा पाहुणे घेतात तर पाहुण्यांनाच देऊ, त्या हिशोबाने मग खरेदी झाली त्याची.
हा. आता तुमची कोणाबरोबर आहे खरेदी, म्हणजे कोणा कोणात बैल आहे पा इथून पुढे पळतोय ते एकटा?
फक्त एक आता इथून पुढं उमेश हरपळे, रुपेश कुटे आणि अमित डोरे या तीन नाव बैल पळतो.
तर तुमचं मागल्या काळात बी आम्ही डोरे म्हणून नाव चर्चेतच आहे आणि आता पण चर्चेत असतं, म्हणजे थोडस म्हणजे सीमेपत्र आहे. पाठीमागल्या काळात आम्ही डोरेंची गाडी शी फायनल नाही नाही सीमेत बसली, परत फायनलला येते, तो आनंद.
फायनल
आणि आज जे गटाला बसून सीमेला आनंद आहे ते कसा वाटतो? म्हणजे हार बी बघित हार बी बघितली आणि हा
नाही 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 तसं आहे ना दुश्मन तुम्हाला सांगतो का मी, हौशानंतर आहेत ना माझ्या जवळजवळ अकरा बारा बैल घेतली होती मी.
हम्म
म्हणजे बैल गटाला बाहेर जाण्यापासनं तर बाबा गट पास केलेला बी आनंद आहे, गटाला बाहेर जाणारी बैल होती.
हा हा.
आणि त्यानंतर गट पास करून सेमीला कंटिन्यू मार खाणून सेमी काढायला दुश्मननी. म्हणजे सगळ्यातनं गेलेलं आहे आपण, असं काय नाही की बाबा नुसतं फायनल आपल्याला गटाला मार खाल्ला तरी आपण नाराज नसतो किंवा आपल्या चुका काय झाल्या किंवा आपला बैल कमी पडला का कमी पडला त्या हिशोबाने आपण हे करून पुढचं वाटचाल करतो.
नाही नाही मला कसं म्हणायचंय, आता प्रत्येक मैदानात गेल्यानंतर काही मालकांचं हार झाल्यानंतर बैलाला मारहाण करतात किंवा एकामेकावर चिडचिड होते, असं काय तुम्ही म्हणजे हार झाल्यानंतर तुम्ही चुका दुरुस्त काय?
नाही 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 तसलं सुख दुरुस्त करा. हार झाल्यानंतर महादेवाचा नंदी येतोय, त्याला ज्या दिवशी पळायचं त्या दिवशी पळणार आहे.
हा हम्म हम्म
आपण महादेवाचे भक्त आहेत. बैलाला हानमार तर माझ्या आयुष्यात कधी होणार नाही बाबा बैलाला मारायचं आणि ते इंजेक्शन द्यायचं आणि बैलाला पळवायचं असलं कधीच होणार नाही. बैल पळू अगर ना पळू त्याची सेवा आपण करतो. म्हणजे काय ते आपलं फायनलला राहिलाच पाहिजे ना, हे झालं पाहिजे असं काय भाग नाही.
म्हणजे नंदीची सेवा आपले.
नंदीची सेवा करतोय आपण, आपलं महादेवाच्या आशीर्वादाने बाकी सगळे धंदे पाणी सगळे वेल सेटल आहे आपण.
हा
हे फक्त आपण नाद म्हणून करतोय आणि नंदीची सेवा. आता आवताची बैल होती माझ्याकडे, आता दोन आवताची बैल आहेत, म्हणजे या बैलांचा व्यायाम गेलाय कारण आवताची बैल आहेत त्यांची बी सेवा करणं आता काही शेती राहिलेली नाही, शेती झालेली आहे.
हम्म हम्म
पण आपलं आहे तर ते आपलं जपून ठेवायचं, इकडे तिकडे अन्नदान करण्यापेक्षा आपलं नंदींना खायला प्यायला टाकलेलं चांगलं ना कधी पण.
गोदान गाय सुद्धा काय आहे?
आहे ना, दोन गाय आहेत माझ्याकडे, एक चरायला गेली शेतात आणि एक इथे, दोन गाय आहेत
दोन होय, दोन गाय आहेत. ती गायचं वीस कस काय तुम्ही डोक्यात घेतलं की बैल बी पाहिजे गाय बी पाहिजे?
माझ्याकडे. तुम्हाला सांगतो आता सात बैल, दोन गाय आणि दूध एकच आहे घरी.
हम्म
म्हणजे म्हैस पण नाही, ही फक्त या हौसासाठी आहे. म्हणजे सेवा करतोय आपण की ह्याच्यापासून तुम्हाला दोन रुपये आले पाहिजे, ह्याच्यातला काही भाग नाही.
म्हणजे हम्म
म्हणजे एक लिटर सुद्धा दूध काढत नाही किंवा हे नाही. आता एवढे सात बैल आहेत, मग त्यात दोन दर जर्शी गाय नाही, तसलं अजिबात नाही, नुसती बैल आहेत आणि त्याची सेवा तीन लोक आता तेजस आहे, अजून दोघ जण आता वैरण बघितलं तुम्ही घेऊन आले ती दोघ तिघ जण फक्त हे सेवेसाठी आहेत. म्हणजे ह्याच्यातनं बाबा बैल फायनललाच राहिला पाहिजे अशातला काही भाग नाही. आपण सगळं बघितलेलं आहे, गटाला बाहेर जाणं बसणं तर फायनलला एक नंबर करण्यापर्यंत, त्याच्यामुळे बैलावर कधीच नाराज नसतो आपण.
हा म्हणजे आज तुमच्याकडं कसं असतं, दानत करणारा बी मोठा पाहिजे, म्हणजे सरळ हाताने पाहिजे.
ते विषय
तसं आपण दुसऱ्याला दानत करायची बी एक ही तुमच्याकडं ही आहे दानत आहे.
हाय हाय
कारण की आजकालच्या बैलगाडी क्षेत्रात बी लय वेगवेगळे म्हणजे अनुभव येतात.
सगळे अनुभव म्हणजे आता शेतकरी मला तर असं वैयक्तिक वाटते की हे क्षेत्र दोन दीड दोन वर्षाच्या पुढं गरिबाचा खेळच राहणार नाही.
हम्म.
वायद्याने ते एवढं झालंय की बैल पळवायचंच अवघड झालं.
हम्म. मी तुम्हाला आता वायदेविषयी एक प्रश्न विचारतो. तर मी एक व्हिडिओ बी टाकलाय, घरचा साज केल्यानंतर पळेल का तेजस बी सांभाळतोय, म्हणजे सगळा अनुभव आहे. तेजस काय वाटतं म्हणजे घरचा साज?
पळू शकतो, काय त्यात एवढं हे नाही, पळण्याचं काय अडचण नाही, पळू शकतो. पण काय होतं कधी कधी बैल शे शेजारी असतात, त्यामुळं काय कधी कधी बैलांची मनं जुळतात, त्यामुळे बैल कधी कधी होत्या काय अडचणी येतात.
हा
पण आता सध्या तर पायऱ्याचे थोडंफार अडचण येते. वायदे हा प्रकार लयच वाढलाय,
नाही मोठा पॅटर्न आला ही बैल.
मोठा मोठा पॅटर्न आला, लाखाच्या आत वायदे पण चालू होते.
मोठा पॅटर्न झाला. ह्या वायदीच्या ह्याला आहे ना मी कटाळून काय केलं, आता सात बैल आहेत ना इथं तीन चार बैल ठेवल्यात, दोन तीन बैल बाहेर ठेवल्यात की बाबा घरचीच गाडी आता उद्या माहिती उरलेलं घरचीच गाडी आहे.
हा म्हणजे म्हणजे येणाऱ्या काळात तुम्ही आज प्रत्येकाने ठरवलंय आपला पहिला आदत एक तयार करायचाच.
प्रत्येकाने ठेव आपला करायचं, आपला आदत तयार करायचा आणि एक पब्लिकचा ठेवायचा आणि एक आतला.
हा
आणि दुसऱ्या बाबा ते मनच होत्या तर एक गोठा बी पलीकडे वेगळा केलाय. घरचीच गाडी आणायची, कोणाला वायदी द्यायला नको, जिंकला तरी आपला आणि हारला तरी आपलाच.
म्हणजे इथून पुढे येणाऱ्या काळात वाय
घरच्याच गाड्या दिसत्या तुम्हाला वायदी विषय
उद्या दोन्ही पण घरच्याच गाड्या दिसल्या असत्या, पण कालांतराने यांची साथ लाभली आम्हाला म्हणून तो बैल आलाय पाहिलं पळायला, नाही तर दोन्ही पण घरच्याच गाड्या होत्या.
हा म्हणजे आता थोडस कुठंतरी म्हणजे प्रत्येक मालकाच्या डोक्यात विचार यायला लागल्यात की घरचीच गाडी आणायची.
घरचीच गाडी
पण थोडस वायदीचा प्रकार आता मधल्या दलालाचा प्रकार बंद होईल असं वाटतंय का?
नाही वाटत बंद होईल म्हणून.
होय.
कारण काय झालंय, वैयक्तिक मालकासोबत काय कॉन्टॅक्ट होत नाही.
हा
मालकाला कॉन्टॅक्ट करायला गेलं की त्याचे चार पाच मॅनेजरच झालेले आहेत.
हम्म.
मग ह्यो वेगळा रेट सांगतो, ते वेगळा रेट सांगतो, तिथपर्यंत मालकापर्यंत काय जात असेल का नाही माहित नाही, पण लयच वाढलेलं आहे वायदीचं, ते बंद झालं पाहिजे पहिलं तर.
मला तुम्हाला एक परत प्रश्न ह्या वायदेविषयी विचारायचा आहे. चर्चेतला जास्त बैल पळणारा मी दुसऱ्या बैलाला वायदे का देतोय ह्याचं उत्तर देतो मी. आज आपण मैत्री नात्याने प्रश्न विचारतोय.
आणि काय झालेलं आहे आजकालच्या बैलगाडा मालकांनाच आहे ना हारपात करायला नको वाटते.
हम्म.
म्हणजे सगळ्यांनाच असं वाटतं की मी एक नंबरातच पडलो पाहिजे कंटिन्यू. मग एक नंबरातला बैल जरी असला तरी तो एक नंबरातला पैसे देतोय, म्हणजे त्यांचं बी पैर काय फुकट होत नाही,
आज
होय.
असं झालेलं आहे.
आज ताग आहे सेमीला आम्ही बैल मारून आम्हालाच त्या बैलाने साठ ला साठ हजार रुपये वायदी मागितली. नाव नाही घेत त्या बैलाचं, पण आज ताग आहे त्याने स्वतःहून फोन करून साठ हजार वायदी मागितली.
हे थांबल का असंच चालत?
सेमी हे शंभर टक्के असंच चालणार, हे काय थांबत नाही.
हा,
ह्याच्यात होतंय काय, तुमच्या माझ्यासारखे जे चांगली बैल पळतात त्यांना बैल भेटत नाही, हे अंधारात राहतात. आणि प्रत्येक मैदानाला जायचं म्हणलं की दहा बारा हजार रुपये तर असाच खर्च आहे. सर्वसाधारण शेतकरी माणूस हे करणार किती किती दिवस? त्याच्यावर आपले घरचेच बैल तयार करायचे आणि घरच्याच गाड्या पळवायच्या.
दुसरं कोणाला हे हेच करायचं.
वायदीच माग ते वायदी तेच तर घरचं वासरू तयार होते.
तर मित्रांनो, आज आपल्याला जे आपल्या Baramati Reporter या चॅनलवरती अमित शेटने जे त्यांच्या ज्या मनातल्या भावना आणि तेजसने बी आणि संभाजीनगरवरने आलेले पवार यांनी सुद्धा ज्या एकामेकाचा पैर, एकामेकाची मन, एकामेकाला काय म्हणजे त्रास होतोय या सगळं या आपल्या व्हिडिओच्या मुलाखतीच्या माध्यमातून. तसंच आपण सुद्धा येणाऱ्या काळात Baramati Reporter या चॅनल तर्फे दुश्मन असन, एक्का असन, बुलेट असन, सर्व तुमचे बैल जे तुमच्या दारातले नंदी असतील ते गुलालात राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो.
तुमच्या धन्यवाद.
धन्यवाद.